फडणवीस आहे का एवढी हिंमत? संजय राऊत यांचं भारत पाक सामन्यावरून थेट मुख्यमंत्र्यांना आव्हान. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात पावसाने कहर माजवला आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आले. मुसळधार पावसामुळे नद्या नाले दुथडी भरून वाहत आहेत. मुंबई, ठाणे, कल्याण, नाशिक, पुण्याचा घाटमाथा, रायगड, धाराशिव, लातूर, बीड या जिल्ह्यातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले. खास करून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. या गंभीर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली आहे. संजय राऊत यांनी म्हटले की सत्य तुम्ही समजून घ्यायला हवं. महाराष्ट्रावर संकट कोसळलेलं आहे, आताही कोसळत आहे. या प्रकारचा तुफानी पाऊस आता सुरू आहे. सरकारने चोवीस तास काम केलं पाहिजे. सरकार कुठे आहे? मुंबईमध्ये लोकांना भारत पाकिस्तान क्रिकेट सामना पाहता यावा म्हणून गृहमंत्र्यांनी सुरक्षेसंदर्भात खास सूचना दिल्या आहेत. जर कोणी भारत पाकिस्तान सामना रेस्टॉरंट, हॉटेलमध्ये लावला असेल तर त्यांना संरक्षण द्या. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना संरक्षण नाही. मुंबई क्रिकेट असोसिएशनची निवडणूक आहे. भारतीय जनता पक्षासह अनेक लोक त्या निवडणुकीमध्ये गुंतून पडले आहेत, अशी टीका त्यांनी केली आहे.
आजपासून सुरू झाला. मुख्यमंत्र्यांनी मुंबई सोडून मंत्रिमंडळासह प्रमुख लोकांसह अधिकाऱ्यांसह संभाजीनगरला जाऊन थांबणं गरजेचं होतं, लातूरला जाऊन थांबणं गरजेचं होतं, नांदेडला जाऊन थांबणं गरजेचं होतं. कशा प्रकारे मदत पोचेल, मिळेल? लोकांना चार चार दिवस अन्न आणि पाणी मिळालेलं नाही, घरं वाहून गेली आहेत, निवारा नाही आहे. आणि आपण मुंबईत काय करताय, नागपुरात काय करताय, काय करताय काय? हा फक्त राज्याच्या मुख्यमंत्र्यांना प्रश्न नाही आहे, तर मंत्रिमंडळाला प्रश्न. अत्यंत गंभीर परिस्थिती आहे, अत्यंत कामचुकार मंत्रिमंडळ आहे. किती तुम्ही आतापर्यंत मदत केली, कोणाला मदत पोचली आता हिशोब देऊ शकता? नाही. आतापर्यंत खाजगी संस्थांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि राजकीय कार्यकर्त्यांनी जेवढी मदत दिली आहे त्याच्या पलीकडे सरकारकडून कोणतीही मदत मिळू शकली नाही. आम्ही आज सकाळी बोललो अनेक जिल्ह्यामध्ये, काल उद्धवजी बोलले काही जिल्ह्यामध्ये. आमच्या शिवसेनेचे लोक मदत करतायत, पण त्यांना मर्यादा आहे, त्यांना मर्यादा आहे. आभाळ फाटलाय, जमीन वाहून गेली आहे, अशा वेळेला पूर्ण मदत ही सरकारकडूनच व्हायला पाहिजे. पण सरकार क्रिकेट मॅचच्या बंदोबस्ताला लागलंय, सरकार मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीत लागलंय, I P L कसं होणार त्या बंदोबस्तात लागलंय. शेतकऱ्यांचं त्यांना काही पडलेलं नाही.
मायबाप सरकार म्हणून बघितलं तर का वाटतं सरकार ज्या पद्धतीने
सेनेची आता कुठेतरी ती भीती कमी झाली आहे का?
राज्याच्या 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 गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या कॅबिनेटला याची लाज वाटली पाहिजे. आम्ही ठीक आहे, मी माझ्या आमच्याविषयी बोलतो की भारत पाकिस्तान सामना जर पी व्ही आरमध्ये दाखवला जात असेल आणि त्याला devendrafadnavis संरक्षण देत असतील तर सोनम वांगचुकला जे देशद्रोही आपण ठरवलेलं आहे का पाकिस्तानशी त्याचे संबंध लावले, या अख्ख्या कॅबिनेटला तुरुंगात टाकलं पाहिजे देशद्रोहाच्या आरोपावर आणि ह्या पी व्ही आरवाल्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. कोण आहे पी व्ही आरवाले?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.